सर्वांना नमस्कार, जय श्रीराम. सर्वप्रथम तर नाशिक लोकसभा 2024 20 मे रोजी आहे. त्यानिमित्ताने अनेक मुद्दे आपल्या नाशिक शहराला आहे. आपण बघत असाल की गेले अनेक वर्ष झाले नाशिक हे विकासापासून वंचित राहिलेलं शहर आहे. आपल्याला माहिती असेल की नाशिकचे हिस्टॉरिकल आणि स्पिरिच्युअलिटीच्या माध्यमातून शहराची ओळख जगामध्ये आहे. म्हणजे आपण आता ऐतिहासिक आणि देवभूमी म्हणून नाशिकची कुंभभूमी म्हणून ओळख आहे. त्या नाशिकला सध्याच्या परिस्थितीला आपण जर बघितलं असेल तर विकास हा नावाचा पुरुषच हरपलेला आहे आणि तो पुरुष पुन्हा शोधून काढण्यासाठी आम्ही उमेदवारीच्या माध्यमातून पुढे येत आहोत. तर नक्कीच आपल्याला माहिती असेल की नाशिक शहराचा कायदा सुव्यवस्था गेल्या अनेक वर्ष दिवसापासून खूप बिघडलेला आहे, ढासळलेला आहे. त्या संदर्भात कोणीही बोलायला तयार नाही. प्रत्येकजण आपापल्या खुर्ची वाचवण्यासाठी किंवा आपले आपले मतभेद लपवून ठेवण्यासाठी एकमेकावर शिंतोडे ओढत आहेत. तर मला असं वाटतं की नाशिक शहराचा जो काही कायदा सुव्यवस्था आहे त्या प्रश्नासाठी आपण भांडलं पाहिजे. त्याच अनुषंगाने आपण बघितलं असेल की गेल्या अनेक दिवसापासून नाशिक शहराला MD ड्रग्सचं कॅपिटल म्हणून ही नवीन ओळख निर्माण झालेली आहे. तर नक्कीच नाशिककर म्हणून एक सुसंस्कृत शहर म्हणून जर आपण बघितलं तर नाशिकची ही ओळख पुसून काढण्यासाठी प्रत्यक्षपणे आम्ही या मैदानात उतरलो आहोत. प्रशासनाची उदासीनता, जे काही लोकप्रतिनिधी असेल भ्रष्टाचाराच्या माध्यमातून गंगा गोदावरीकडे दुर्लक्ष असेल. कारण आपण बघत असाल की मागील कुंभाच्या निमित्ताने स्वामी सोमेश्वरानंद सरस्वती महाराजांच्या माध्यमातून गंगा गोदावरी प्रदूषणमुक्त करण्याचा अभियान संकल्प हाती घेतला होता आणि त्या माध्यमातून प्रदूषणमुक्त करण्याच्या संकल्पातून आम्ही प्रदूषणमुक्त करण्याचाही प्रयत्न केला, परंतु शासनाची उदासीनता, प्रशासनाची असेल, महानगरपालिकेची उदासीनता असेल, त्यामुळे ते दुर्लक्षित झालं आणि अजूनही गंगा गोदावरी ही ड्रेनेजमुक्त होऊ शकली नाही. मोदीजींनी नमामी गंगेसारखे प्रोजेक्ट नमामी गोदा म्हणून इथे नाशिकला सुरू केला, परंतु मी आत्ताच बोललो की प्रशासनाची उदासीनता असल्यामुळे ते सक्सेस होऊ शकले नाही. 100% नाशिक होऊ शकते, परंतु त्यासाठी तिथे निस्वार्थ, सुशिक्षित, सुसंस्कारित, निस्वार्थ चेहरा तिथे जोपर्यंत जात नाही तोपर्यंत नाशिकचा विकास त्या पद्धतीने होणार नाही. नक्कीच योगी आदित्यनाथांचं आपण अभिनंदन केलं पाहिजे, कारण ज्या काळापासून ते उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री झाले तेव्हापासून उत्तर प्रदेशचा पूर्ण कायापालट झालेला आहे. आध्यात्मिक क्षेत्रात असेल किंवा कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न असेल त्या सर्वांवर त्यांनी खूप उत्तमपणे काम केलं आहे. तर त्याच अनुषंगाने आम्हीसुद्धा नाशिकमध्ये त्या पद्धतीचं काम करू इच्छितो. कारण मी आत्ता मगाशीच सांगितलं तुम्हाला की कायदा सुव्यवस्था जोपर्यंत कायद्याचा वचक हा गुन्हेगारांवर राहणार नाही तोपर्यंत नाशिक शहराची जी काही परिस्थिती ही सुधारणार नाही. म्हणून सगळ्यात पहिल्यांदा आपण कायदा सुव्यवस्था भक्कम कसा होईल, त्याचा जबर हा गुन्हेगारांवर कसा बसेल आणि वचक होऊन नाशिक शहर हे सुव्यवस्थेकडे कसं जाईल हा आमचा सर्वप्रथम प्रश्न राहणार आहे. आपण बघतो, आपली आई असेल, बहीण असेल, ती आज रस्त्याने चालू शकत नाही. त्याच्यावर कठोर कायदे कसे करता येईल, त्या कायद्याच्या माध्यमातून त्याला अजामीनपात्र कसा गुन्हा दाखल होईल यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत. नक्कीच दिव्यांग किंवा विकलांग जे असतील, शासनाच्या माध्यमातून त्यांना सानुग्रह म्हणून अनुदान मिळत असतं, परंतु त्यामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार होतो आणि त्या भ्रष्टाचाराच्या माध्यमातून त्या विकलांग असेल किंवा दिव्यांग असेल त्या व्यक्तीकडं किंवा पुरुषांकडं दुर्लक्ष केलं जातं. तर आम्ही एक विजन ठेवलेलं आहे की त्या मुलांना एक शासनाचे स्किल बेस्ड प्रोग्राम राबवून त्या मुलांना किंवा त्या पुरुषांना कसं आपल्याला स्वतःच्या स्वावलंबी म्हणून आपण त्यांना स्वतःच्या पायावर कसं उभं करता येईल आणि त्यांना रोजगार कसा उपलब्ध करून देता येईल हे आपण त्यांच्यासाठी प्लॅनिंग केलेलं आहे. आमचा त्याच्यामध्ये सगळ्यात पहिला जो प्रायोरिटी आम्ही त्या वचननाम्याला, विकासनाम्याला दिलेली आहे ते म्हणजे IT पार्कसारखे प्रोजेक्ट आपल्या नाशिकला आले पाहिजे. कारण आम्ही ज्यावेळेस ही पार्श्वभूमी सांगतो आहे की आपल्या नाशिक शहरामध्ये मुलं आणि तरुण तरुणी असतात, ते शिकतात, परंतु त्यांना जॉबसाठी कुठेतरी बाहेर जावं लागतं, परराज्यात परदेशात जावं लागतं. तर नक्कीच आपल्या नाशिकमध्ये त्यांना हे जॉब का उपलब्ध होऊ नये यासाठी IT park असेल, वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये रोजगार कसं काही कसे उपलब्ध होतील किंवा स्किल बेस्ड प्रोग्राम राबवून त्यांना स्वयंरोजगारावर कसं आपल्याला फोकस करता येईल यासाठी आपण प्रयत्न करणार आहोत. आम्ही नेहमीच नक्कीच प्रत्येकापर्यंत जाताना हे सांगतो की नाशिक हे शहर देवभूमी आहे आणि या देवभूमीला लागून असलेले तीर्थक्षेत्र, त्या तीर्थक्षेत्रांच्या कॉरिडॉरच्या माध्यमातून विकास करून पर्यटनाला जास्तीत जास्त चालना कसे मिळेल यासाठी प्रयत्न करणार आहोत. तर त्यासाठी पहिले आपल्याला काय करावं लागेल, तर आपल्याला एअरपोर्टचं रेग्युलेशन करावं लागेल. म्हणजे आपण म्हणतो ना की रुटींग आपली जोपर्यंत देशांतर्गत असेल किंवा देशाच्या बाहेर असेल, जोपर्यंत एअरपोर्टचं रेग्युलेशन होत नाही तोपर्यंत तर आपल्याला पर्यटक येऊ शकणार नाही, पर्यटनाची चालना मिळू शकणार नाही. त्याच पद्धतीने आपण कार्बो हबच्या माध्यमातून आम्ही असं सांगतो आहे की शेतकरी जे आहे त्या शेतकऱ्यांना आपल्याला माहिती आहे हमीभाव मिळत नाही किंवा निर्यात बंदीच्या माध्यमातून त्यांच्यावर अन्याय केला जातो. आपण बघत असाल की भारत हा कृषीप्रधान देश आहे, परंतु या कृषीप्रधान देशामध्ये शेतकऱ्याला न्याय नाही. मग शेतकऱ्याला न्याय देण्यासाठी आम्ही हमीभावाच्या माध्यमातून, आपल्याला माहिती असेल की केंद्र सरकारच्या काही अशा योजना आहे पॅरलल की त्याला आपण फूड प्रोसेसिंग युनिटच्या माध्यमातून शेतकऱ्यांना हमीभावापर्यंत आपण घेऊन जाऊ शकतो आहे, निर्यात बंदी उठवू शकतो आहे किंवा कार्बो हब ज्यावेळेस आपला माल एका गावात पिकल आणि तो देशांतर्गत किंवा देशाच्या बाहेर विकला जाईल तर तो नक्कीच कार्बो हबचा त्याच्यामध्ये खूप मोठा वाटा असणार आहे आणि त्या माध्यमातून आपल्याला पर्यटनाला चालना मिळेल आणि सॉरी निर्यातीला चालना मिळेल आणि एक्सपोर्ट आपलं म्हणजे आपण म्हणतो ना क्वालिटी मेंटेन होऊन एक्सपोर्ट पण होऊ शकतो. आपण बघितलं असेल की सगळ्याच पद्धतीच्या शाळा बंद झालेल्या नाही. जिथे क्वालिटी एज्युकेशन मिळतं, उच्च दर्जाचं शिक्षण मिळतं, त्या अजूनही जिल्हा परिषदेच्या शाळा सुरक्षित आहे. त्याच्यातही अजून आपल्याला मॉडिफिकेशन कसं करता येईल, म्हणजे त्यांना मॉडेल कसं बनवता येईल. जसं आपण बघतो की खाजगी संस्था असतात आणि मोठमोठ्या संस्थांच्या माध्यमातून कॉन्व्हेंट स्कूल तयार होतात. त्या कॉन्व्हेंट स्कूलसाठी त्या कॉन्व्हेंटच्या स्कूलच्या पद्धतीचंच शिक्षण जिल्हा परिषदेला कसं मिळू शकेल आणि जे काही टीचर्स असतात ते टीचर्स क्वालिटी म्हणतो ना आपण, ते क्वालिटी टीचर्स कसे मेंटेन करता येईल, आपण मॉडर्न एज्युकेशनच्या माध्यमातून आपण जिल्हा परिषदेला कसं डेव्हलप करू आणि त्यांना डेव्हलप करून त्या विद्यार्थ्यांना चालना मिळून त्यांना विद्यार्थ्यांना उच्चस्थ पदावर कसं नेता येईल हा आपला प्रयत्न राहणार आहे. आणि बेसिक म्हणजे आपण तो जिल्हा परिषदेलाच आपण तो पूर्ण प्रोजेक्ट रन करणार आहोत. कारण आज बघितलं असेल तुम्ही सांगितल्या पद्धतीने की जिल्हा परिषद शाळा ह्या अक्षरशः बंद होत आहे शासनाच्या. मग त्यासाठीच आपले प्रयत्न राहणार की गरीब विद्यार्थी जो सर्वसामान्य आहे तो मोठे डोनेशन भरून शिकू शकत नाही, मग त्या मुलावर शिक्षणाचा अन्याय का करायचा? तर तो अन्याय दूर होण्यासाठी आपण जिल्हा परिषदे शाळेला चांगलं मॉडर्न एज्युकेशनच्या माध्यमातून डेव्हलप करून आपण त्यांना तिथं एज्युकेशन देऊ शकतो. आमचे जे स्वामीजी आहे त्यांची इच्छा आहे की तृतीयपंथी ही नैसर्गिक प्रक्रिया आहे आणि ती देवाने दिलेली आहे, म्हणून त्यांना कोणीही वंचित करू नये ही आमच्या स्वामीजींची स्वतःची इच्छा आहे. आणि तृतीयपंथी आपण बघत असाल की जीवन जगत असताना त्यांचे हलाखीचं जीवन ते जगतात, उदरनिर्वाहासाठी त्यांना कुठलंही साधन नसतं आणि त्यांच्या आपण म्हणतो ना की ते एकत्रित राहू शकत नाही. मग त्यासाठी स्वामीजींची अशी इच्छा आहे की जोपर्यंत त्यांना एकत्रित आपण करू शकत नाही, कारण ज्यावेळेस आम्ही ग्राउंड लेवलला ज्यावेळेस प्रचाराच्या माध्यमातून फिरत होतो तर त्यांची आम्हाला त्यांची कैफियत ऐकायला मिळाली की आम्हाला कोणी बघत नाही, आम्हाला दवाखान्यात जायचं असेल त्यावेळेस आम्हाला आमच्यावर खूप संकट ओढवतात किंवा त्यांच्यातली एखादी व्यक्ती एक्सपायर होती तर त्यांच्यापाशी कोणी जात नाही. मग जोपर्यंत आपण म्हणतो ना की एक समूह जोपर्यंत युनिटी बनत नाही आणि युनिटीच्या माध्यमातून त्यांची वसाहत निर्माण होऊन ते राहू शकत नाही तोपर्यंत हा त्यांच्यावरचा अन्याय दूर होणार नाही. त्या अन्याय दूर होण्यासाठीच आमच्या जे काही वचननामा आहे, विकासाचा वचननामा, त्याच्यामध्ये तृतीयपंथांचा आपण विचार केलेला आहे.